संध्या, कर ना मग, कर ना, आटप ना मग पटकन. चाललं जाऊ बाई आज घरी. काय करतो, झालं आता हिच्या घरच्या महालक्ष्मी झाल्या, सगळं झालं. आता काय करतो थांबून? आपल्या घरी गणपती आहे ना. हो ना, चाललं जाऊ आज. शांताताई म्हणे आईला थांबून घेतो म्हणे. तुम्ही थांबता काय? नाही बिचारी, मी काही थांबत नाही. शांती म्हणते मला थांबू आई, थांबू आई, पण जाऊ दे, मी काही थांबत नाही. काय करतो बा थांबून? झालं ना आता, महालक्ष्मी झाल्या, सगळं झालं. आता काय करतो थांबून? पहा मग आता तुमची इच्छा, कसं करायचं काय करायचं. तर मी तर जातो आज, मी नाशू चाललं जातो आम्ही, गणपती आहे ना, आम्ही चाललं जातो. ते त्याला काय सुचते माणसाची जात, एकटा माणूस काय नैवेद्य करत नाही बरोबर, आरती करतात की नाही करत ते माहीत. आज मला कोणी हालतीत जायला लागते आई घरी. तुम्ही पहा मग तुमचं कसं आहे, चालता का थांबता? बाई बाई, 8 वाजले, मला आज जागच नाही आला. सांग बाई, घरी कसं 5 वाजता उठायची सवय, इथं कसा काय डोळा लागला काय माहीत, काय आवाजही दिला नाही मला कोण. उठल्या का बाई? हां, आवाज नाही दिला तुम्हाला, म्हटलं झोपू द्या आता. या ना, या बसा. या जी बाई बसा. जाय हो संध्या, उठ बरं. बाईले म्हणजे दात घासाले, पाणी आण तोंड धुवाले. हो हो बसा, आणतो मंजनी आणतो आणि पाणी आणतो तोंड धुवाले, बसा.
उठल्या का बाई, उठल्या काय? बसा ना, मी आणतो मंजन तोंड धुवाले तुम्हाला, पाणी आणतो.
हो जी इन बाई, उठली ना. माय बाई, मला आवाज दिला नाही का जी बाई तुम्ही? 8 वाजले ना, माय बाई, झोपेलच राहिली मी. सांग बाई, कसा काय डोळा लागला बाई, मला माहीत नाही बिचारा माया. सकाळी 5 वाजता उठायची सवय आहे ना मला घरी. 8 वाजले बाई. आता तेजू झोपेल आणि मी झोपेल माय बाई. मी तिला आवाज दिला आता, मॅडम उठ ना माय, 8 वाजले ना. काऊन बाई आवाज काऊन नाही दिला मला?
हो, म्हटलं झोपू द्या आता, काय काम होतं बाई उठून बी. घरी तसे झोपायला नाही भेटत, कुठं पाहुणं गेलं की झोपायला भेटते. म्हटलं करू द्या आराम दोघी सासू सुनाईले. रात्री बी लय उशीर झाला ना बाई झोपायले, सगळं आवरची वर केलं बा, लगे जेवणं खावणं चांगले समजा 2च वाजले आपल्याला गप्पा गोष्टीत. म्हटलं जाऊ द्या, याची काही झोप झाली नशील म्हणून काही तुम्हाला आवाज दिला नाही. पण बरं झालं ना झोपल्या, घरी का झोपायला भेटते काय? आणि चला ना मग, मंजन देऊ का तुम्हाला आणून? ब्रश करता ना तुम्ही? काय कोलगेट आणू का काय मंजन आणू, लाल मंजन काय आणू सांगा बरं?
नाही जी इन बाई, नाही नाही, इकडे काही आणू नका, राहू द्या. तिकडे जातो ना मी, संडासले जातो, दात घासतो आणि तिकडेच येतो मी, चला.
बरं, तुमच्या मनानं चला मग, तिकडे चला. हो, संडासले जा, तोंड धुवा, मी चहा करतो तुमच्यासाठी. आई, तू घेशील का बा चहा?
नाही हो बाई, मी नाही घेत चहा. किती चहा भासतो मला, आताच तर घेतला माय बाई चहा. हा बाय शांता, जातो म्हटलं आम्ही आज.
पाय, तुला काल काय सांगितलं मी की जा लागत नाही म्हणून? हां, थांब ना आता 2 दिवस. ते संध्या जाते, संध्याला जाऊ दे, तिला जाऊ देत नव्हती मी, पण आता घरी गणपती आहे. हां, तू थांब आता, तू नको जाऊ बरं. तुला कोणतं काम आहे वाई? थांब ना 2-3 दिवस, आता इनबाई आहेत ना.
नाही जी शांताबाई, आता मी जातो ना. मी जातो आता. लागलं तर ते इले ठेवून घ्या तेजस्विनीले, पण मला जाऊ द्या, माझ्या घरी गणपती आहे ना इन बाई. हां, मला जाऊ द्या बाई, आता 2-3 दिवस काय करू बाई राहून? आता झाले ना ते 3 दिवस झाले ना तुमच्या घरी, आता अजून 2 दिवस काय करा? झालं आता काम, महालक्ष्मी झालं, सगळं झालं आता. आता जाऊ द्या बाई आम्हाला घरी.
नाही जी बाई, थांबा ना, तुम्ही कधीच तर येत ना. नाही नाही, पाहुणचार करतो आज. आणि तसं बी गंगूच्या घरी पाहुणचार आहे तुम्हाला. आणि आपल्या गावात लय ठिकाणी तुम्हाला चहा घ्यायला बोलायला आलत्या बाया. आणि बबिताच्या घरी, बबिता नवीन घर बांधलं ना, तर बबिता नाही काय, आणि काल होती आपल्या इथं महालक्ष्मी पिंकी, पिंकीची आई ओळखता ना तुम्ही? तर तिच्या पिंकीचं नवीन घर बांधलं ना, पिंकीच्या घरी तुम्हाला नवीन घर जसं पाहायला त्यामुळे घेऊन या म्हणे इन बाईले, आणि चहा घ्यायला घेऊन ये म्हणे. मग कसं आता तुला खराब वाटेल ना इन बाई, आणि तेवढं चाललं तिच्या घरी चहाच घ्यायला लागलं तर पण चाल जा.
बरं येईन ना मी, येईन तिच्या घरी चहा घ्यायला पिंकीच्या. पण बाई त्या चहा पाण्यात आणि त्या पाहुणचारात बाई माझे 2 दिवस मुडतील ना. एवढं नाही ना, एवढं नाही थांबत मी आता. आता गणपती बसलाय ना घरी, आता राहिले 3 दिवस, फक्त आजचा दिवस थांबतो मी, पण सकाळी चालली जातो मग मी. लागलं तर जसं थांबवून घ्या ना तुम्ही, पण मला जाऊ द्या बाई.
पाहू आता उद्याचं उद्या, एवढं काय आहे आता. चला चहा तर घ्या आता, चला ना.
हो चला चला मग चहा घेतो आणि चला.
दीदी, ए दीदी, दीदी ग, ए तेजू दीदी. काय ग आशू, काय म्हणते? अगं दीदी मी जात आहे घरी, येशील काय माझ्या घरी येशील तू? आहे ना तू 4-5 दिवस आहे ना आता? अरे बापरे नाही ग, एवढे दिवस नाही आहे मी, आम्ही चाललो आज. अगं तुझ्या जिजूंना सुट्टी नाही आहे ना, आम्हाला अमेरिकेला परत वापस जावं लागते. हो का दी, तू नाही आहेस का? थांब ना दी, किती दिवसानंतर तर आली, थांब ना आता, माझं पण राहणं नाही होत ग, माझी एक्झाम आहे आता. हो ना, अगं आता मी पुढच्या वेळेला आले ना आशू, स्पेशल तुझ्याकडे राहायला येणार 1 महिन्यासाठी सुट्टी काढून, बस आता नाही जमत आशू माझं. ए काय ग दी, किती वाट बघत होती मी तुझी, मिस you यार. खरंच आशू, मी पण तुझी खूप वाट बघितली ग, miss you too and love you so much dear.
अव पोरी हो माय बाई, काही लय प्रेम होतं चाललं माझ्या दोघी बहिणी बहिणीचं. अ पोरी हो.
आतू काय ग आतू, काय म्हणते?
अव काही नाही, म्हटलं तेजूले, म्हटलं तेजू व तुझ्या सासूले नाश्ता काय करू, हां सांग माय, काय खाता तुमच्या घरी तर. मग त्या बाई म्हणतील की असं केलं आणि तसं केलं, हां काय पोहे बनवू का उपमा बनवू का काही बाहेरचं बोलावं मग ते बाबाकून. हे पाय तसा चिवडा बर्फी सगळं आहे आता महालक्ष्मीसाठी केलं होतं तर, पण म्हटलं काय बाई घरातलं ते ढसका चिवडा द्या माय बाई त्या बाईले, नवाईची ते येते ते बाई, म्हणून म्हटलं तूच सांग काय बनवू मग.
अगं मम्मी काही पण बनव, आई काही पण खातात, आईचं काहीच नाही आहे असं, पोहे बनव, उपमा बनव, काही पण बनव.
नाही व कशी आहे व, काही पण बनव म्हणतो. नाही नाही काही चांगलंच बनवावं लागेल ना बाई, इनबाई आहेत ना. आणि तू त्यासाठी काय करू सांग.
आता काय वेगळं वेगळं करते काय एवढ्या ह्याच्यात, थोडं काम आहेत, आज किती काम आहेत, नको राहू दे, एकच बनव सगळ्यांसाठी, मी पण तेच खाऊन घेईन. आतू मी जाते ग आज, मी दीदीला म्हटलं थांब ग माझ्याकडे ये ग, दीदी नाही म्हणते आतू, दीदी चालली ग आतू, अमेरिकेला चालली ती आता जिजूंसोबत.
हा ना माय, थांबत नाही ते, सुट्ट्याच नाहीत म्हणते त्या पाहुणे. जाऊ दे, पुढच्या बारीनं आली की नाही मग येईन त्या घरी, मी घेऊन येईन तिले माया हातानं. काय करतो. आणि तू थांब ना आशू, ती आईले जाऊ दे, तू थांब ना आजीन तू.
नक्की आणशील ना तू माझ्याकडे दिदी, नक्की आणशील. आणि मला जाऊ दे तू आता काय करू मी थांबून, दिदी पण नाही थांबत आणि काही नाही. मला पण जाऊ दे, मला माझी एक्झाम आहेत ना, थांबली असती मी, पण माझी एक्झाम आहेत ना तू, मग मी नंतर येईल, दिदी येईल ना तेव्हा येईल मी. ही माझ्याकडे येईल, मी हिच्याकडे येईल.
बरं माय, तसं करा, दोघी एकमेकाच्या घरी जा बस. तेजू मग काय करू सांग ना बाई, काही सुचून नाही राहिलं मला. उपमा करू का मग, नाही तर सोपा सापा?
शांता, इनबाई कुठे आहेत? ते नाश्ता गिस्ता कर ना त्या इनबाईले.
अहो आई, मी तेच विचारासाठी आली होती तेजूले. म्हटलं काय करू, उपमा करू, पोहे करू, काय करू? ते म्हणते काही बी कर म्हणते. आणि इनबाई आंघोळ करून राहिल्या, संडासले गेल्या आणि म्हणत मी आंघोळच करतो म्हणत. आता पाणी होतं गरम, मग मला घरची सवय आहे म्हणत बाई सकाळून अंग धुवायची. आता 9 9:30 वाजले म्हणत, मग अंगाला पाणी नाही, मला कचकच वाटते म्हणत. म्हटलं बाई पहिले आंघोळ आंघोळ करा म्हटलं, मग तोपर्यंत म्हटलं उपमा बनवणं होऊन जाते नाश्ता, जसं उपमाच बनवतो मग आता आई नाही.
अगो बाई, ते इनबाई आंघोळ करायला गेल्या, त्याच्या डोकं घासून दे, पाठ घासून दे. कशी आहेस शांता तू? तू सगळं सांगाच लागते काय? हा, आणि आता काय उपमा बनवतो का ते उपम्या ढसकं? आणि काय जेवण धकीन मग त्या उपम्यानं? काय दुसरं काही बनवणं या पोरी सोरील तर मस्त काही बनवता येते, दही वडे हे न ते, हा काही बनव दुसरं काही, ढोकळा आणि काय असं बनवतात ते नवीन नवीन आजकाल. तू उपमा काय बनवतो व?
नाही ग आजी, आईला असं काही आवडत नाही, ढोकळा पण नाही आवडत आणि ते इडली वगैरे काहीच आवडत नाही आईला. उपमा तरी खातात आई छान. नाही, उपमाच बनवू दे.
बरं माहिती उपमा बनव मग, जाय बनव मग पटकन. पाय ना 9 9:30 वाजले, मग जेवणा टायमाला बनवतं काय? वा रे वा, जाय बनव पटकन जाय.